काय चालू आहे?
कोणाचं?
तुमचं आणि कोणाचं?
काय दिदूला आमच्या खेळावाचं चालू आहे हाय ना का दिदू?
हा पप्पासोबत खेळते? काय आहे ती? तुझं आहे वाजून दाखव बरं दाखव वाजून.
वाजवून दाखव वाजवून.
बघा आमच्या तिथं डुमडे वाजवते. अयो अयो तू वाजव तू. दही बु. दही बु. बघू बघू. भाजी कर भाजी. बघा हे कसं चाललं बघा. नीट तुला खेळता सुद्धा येत नाही. असं खेळतात म्हण असं.
हा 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 लय हुशार
पाच मिनिटं एक मिनिट थांबायला लागते तुमच्याजवळ.
खेळाच आहे आता खेळा लागली ती.
असं होय.
मग कसं?
माझ्याकडेच पाठवून सारखं.
हम्म. जा दिदू मम्मीकडे जा. आहे ना का
दही कर दही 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 पल्ली ग बाई.
दही दही.
तिथं दही दही कर पप्पाला दही कर.
हा, आण इकडं माझ्याकडं.
दही दही कर. मोये मोये तिथं मोये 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 कसे करायचं?
अयो
मोये मोये तू कर.
कुणी बाटल्या पेल्या तेवढ्या कुठे गेली ती दुसरी बाटली?
अ काय इथं पडले.
होय मागा धरणं बाटल्या झाल्या उन्हाळा ह्यांचा आणि कुल्फी आणि आईस्क्रीम खाल्ल्या.
कुल्फी खाल्ले नाही अजिबात खाल्ली आईस्क्रीम सुद्धा खाल्लं नाही.
खाल्ली नाही?
हे तर तुम्ही तिथून पिले ते.
हे घालव डोक्यात बाटल्या दोन्ही.
ते तुम्ही तिथूनच पिले बा. मी असं स्पर्श सुद्धा केला नाही चुकून सुद्धा.
हम्म.
आहे का नाही तिथू बघा तिथू पण हा म्हणते टांग
हम्म.
अयो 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 अशा मोये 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 मोये.
इथं मांडर बसून बोल. बस इथं इथं बसून बोला.
हं, बोल हाय म्हण हॅलो.
ते दुमडी कसली दाखव इथे दुमडी हा दिदूची दुमडी दुमडीवर काय बघा.
डुमडी दाखव डुमडी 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 दाखव. डोरेमॉन. हा डोरेमॉन डबोद डोरे काय आहे तिथं ते? डोरेमॉन डोरेमॉन काय? देतो हॅलो म्हण का.
हाय कर दिदू, हाय.
हॅलो.
तसं नाही इथं सगळ्याला करायचं आहे हो का असं हो का हाय.
हा इथं का हं, बस का थांबा त्याने करते थांबा. देतो हॅलो कर हॅलो. बाय बाय केलं ना कट करा बाय बाय म्हण. हा, चाललं आता ते चाललं.
हाय करा सोडलं आणि बाय बायच केली बरं डायरेक्ट
बायच केलं लगे.
रेल्वे आली बघा रेल्वे रेल्वे. मग सातपुते अजून काय म्हणता? काय नाही जरा हालचाल बिलचाल काय नवीन जुनं सांगा जरा.
बसलो विचार करत तुमचा.
आम्ही काय केलं तुम्हाला?
वैताग देता ते.
कशाचा वैताग दिलाय हो?
मग कमी वैताग देता का तुम्ही?
कशाचं दिलं ते सांगा.
राहू द्या पाणी लावत बसू नका.
म्हणजे मी वैतागच दिला नाही.
पोरगीकडे बघा जरा पोरगीकडं.
पोरगी कपडे काढायला गेले. देतो ये इकडे चल.
ए दिदू.
अयो. इथं बस. इथं शांत बस.
काय?
काय?
माती घातली तिने तोंडात.
धरा धरा दोन मिनिटं बोला. बघू द्या. बघू. अगं बाई.
हो का?
अगं बाई. इथं बस.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा.
हा? आता बस.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. बाय बाय. बाय बाय कर बाय बाय.
कसं बसले बघा.
भेटूया म्हणा परत. टाटा.
टाटा कर. टाटा.
चालली उठून लगेच पळून बा.
हा.